चला मंडळी, आज करूया घोसाळ्याची भजी. त्यासाठी आपण घोसाळी धुवून स्वच्छ करून चिरून घेतली आहे. घोसाळी चिरून झाली आहे. कढईत तेल गरम करायला ठेवू आपण. बेसन पीठ घेऊ. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करू. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं बेसन पीठ. मिरची पावडर, कोथिंबीर, हळद, मीठ मिक्स करून घेऊ. थोडं पाणी घालायचं. सगळे मसाला मिक्स करून घ्यायचा. कढईत तेल गरम झाले. बेसन पीठ पण मिक्स झाले चांगलं. आता एक एक करून घोसाळी आपण बेसन पिठात मिक्स करून तेलात सोडायची. भजी चांगली फुगत आहे बघा. चांगला लालसर कलर येऊपर्यंत तळून घ्यायची. हा हा, मस्त, किती छान खुसखुशीत अशी घोसाळ्याची भजी तयार झाली आहे.
हे बघा किती छान मस्त खुसखुशीत झाली. वा.
आवाज येतोय.